धडाडीचे लोकप्रिय आमदार सुनील अण्णा टिंगरे यांची निशाणी आहे घड्याळ, घड्याळ आणि फक्त घड्याळ. ताई माया का विचार करा पक्का आणि घड्याळावर मारा शिक्का. येणाऱ्या 20 तारखेला घड्याळासोबत बटन दाबून सुनील अण्णा टिंगरे यांना प्रचंड बहुमताने विजयी करा. सुनील अण्णा टिंगरे आगे बढ़ो! सुनील अण्णा टिंगरे आगे बढ़ो! सुनील अण्णा टिंगरे आगे बढ़ो! ताई बाई अक्का, विचार करा पक्का आणि घड्याळावर मारा. सुनील अण्णा टिंगरे आगे बढ़ो! सुनील अण्णा टिंगरे आगे बढ़ो!
हम तुम्हारे साथ हैं.
सुनील अण्णा टिंगरे आगे बढ़ो!
हम तुम्हारे साथ हैं.
येऊन येऊन येणार कोण? अरे येऊन येऊन येणार कोण? अरे येऊन येऊन येणार कोण? वडगाव शेरीचा बुलंद आवाज, राष्ट्रवादीचा बुलंद आवाज सुनील अण्णा टिंगरे. आपल्या वाडाचा विकास म्हणजे सुनील अण्णा टिंगरे. सर्वांच्या सुखदुःखात सामील होणारे आमदार म्हणजे सुनील अण्णा टिंगरे. सुनील अण्णा टिंगरे आगे बढ़ो! सुनील अण्णा टिंगरे आगे बढ़ो! सुनील अण्णा टिंगरे आगे बढ़ो!
हम तुम्हारे साथ हैं.
येऊन येऊन येणार कोण? अरे येऊन येऊन येणार कोण? येऊन येऊन येणार कोण? अरे येऊन येऊन येणार कोण? सुनील अण्णा टिंगरे आगे बढ़ो! सुनील अण्णा टिंगरे आगे बढ़ो!
हम तुम्हारे साथ हैं.
ताई बाई अक्का, विचार करा पक्का. ताई बाई अक्का, विचार करा पक्का आणि लक्षात ठेवा, ध्यानात ठेवा.
मनात ठेवा. काढ काढ, फोटो काढ.
अरे हा तर काही व्हिडिओ काढू शकतो.
मग तेच करायचं.
लक्षात ठेवा, एक मत, दोन आमदार.
जावा जावा ताई, जावा. ते गाडी पुढे जाऊ दे.
पुढे.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा, राष्ट्रवादी काँग्रेस.
तुमचं पण काढतो.
माझं निघाले का?
हा, निघाल निघाल.
मला पटपट नाही चालता येत. जा पटकन जाऊन.